नमस्कार, मी मनीषा. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर आज आहे 14 नोव्हेंबर, म्हणजेच बालदिन. तर माझ्या सगळ्या छोट्या मित्रांना बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा आहे तनुष, म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा. तर happy children's day.
Happy Children's Day.
आणि चिन्मय गेला शाळेत. तर त्यांना आज म्हणजे घरचे रंगीत कपडे घालून बोलवलेलं होतं स्कूलमध्ये. तर त्यांच्या स्कूलमध्ये पण आज चिल्ड्रन्स डे साजरा करणार आहे. आता घरी आज काहीतरी चिल्ड्रन्स डे निमित्त स्पेशल बनवायचं आहे. तर काय बनवायचं आज चिल्ड्रन्स डेला स्पेशल?
मोमोज, फ्रेंच फ्राईज आणि अजून काय?
अजून काय?
म्हटले होते का काय घरी अजून?
काय म्हटले होते बरं मी? मला आठवतच नाही आहे.
समोसा पत्ता.
समोसा, छोटा मिनी समोसा.
हा.
अजून?
अजून तेवढंच बोलली होती.
मोमोज, फ्रेंच फ्राईज आणि मिनी समोसा.
हा.
घरी बनवायचं आहे ना?
हा.
दादा आल्यावर स्कूलमधून ना?
हा.
तर आज ह्या दोघांची अशी फरमाईश होती की आम्हाला मोमोज खायचे आहेत, फ्रेंच फ्राईज खायचे आहेत आणि समोसा खायचा, छोटा जो आपल्याकडं मिनी समोसा आपण बनवतो तो. तर हे सगळे आम्ही घरी बनवणार आहे. तर आत्ता वाजलेत दुपारचा 1 आणि चिन्मय येईल 4 वाजता शाळेतून. तर आम्ही चिल्ड्रन्स डेची पार्टी कशी करतो आहे हे मी तुम्हाला दाखवते.
तर मग आज स्कूलमध्ये पण खूप मस्तपैकी असा आमचा चिल्ड्रन डे जो आहे तो साजरा केला. खूप मजा वगैरे आली शाळेमध्ये, खूप धिंगाणा मस्ती घातली. आणि आज घरी आल्यावर मला समजलं की मम्मा माझ्यासाठी एकदम मस्तपैकी चिल्ड्रन डेच्या निमित्त फ्रेंच फ्राईज आणि त्याच्यासोबत काय ग, समोसा आणि मोमोज बनवती. हे बघ गाईज, आता फ्रेंच फ्राईजसाठी असा बटाटा कट करून घेतलेला आहे वाफून घ्यायला त्याला. आम्ही असे जरा मोठमोठे पीस ठेवतो, खायला थोडी मजा येते ना मोठे पीस असल्यावर, म्हणून मग. आणि इकडं भारती मावशीने जी आहे मोमोजच्या आतमधली जी भाजी असती ती बनवून इकडं गार व्हायला ठेवलेली जरा, आपण सगळे बघू शकतो इकडं.
तनु, जरा सकाळपासून ना तू बिना फोनचा नाही, सकाळपासून फोनच बघतोय. सो अरे बाबा.
तो गाइस अभी तो पार्टी शुरू हुई है. एकदम मस्तपैकी समोसे, मग अजून फ्रेंच फ्राईज बाकी आहे, अजून मोमोज पण बाकी आहे. बापरे, बड्डेला एवढं भारी नव्हतं होता मेनू जेवढा भारी आता चिल्ड्रन्स डेला आहे. एक नंबर एकदम.
पार्टी.
तो गाइस, अभी तो पार्टी शुरू हुई है. आता मस्तपैकी समोसे खातो एकदम मस्तपैकी आणि त्याच्यासोबत अजून फ्रेंच फ्राईज बाकी आहे, मोमोज पण बाकी आहे. बड्डेला पण एवढा भारी मेनू नव्हता जेवढा भारी आज चिल्ड्रन्स डेला आहे. मस्तपैकी मजा करायची एकदम. जबरदस्त एकदम. तर मग गाईज, आता मस्तपैकी मम्माने आणि मावशीने दोघींनी एकदम मस्तपैकी मोमोज बनवलेले. आता एकदा टेस्ट करून बघूया कशी. इकडे मम्मानी जे आहे ते मेयोनीज आणि टोमॅटो सॉस मिक्स केलेलं आहे. मग सुरुवात त्याच्यापासूनच करूया. एक नंबर.
Yum yum.
कसं आहे तनुष?
यम्मी.
यम्मी ना? सगळेजण या मोमोज खायला. तर मग गाईज, आता खाऊन खाऊन तर माझं पोट एकदम फुल झालेलं आहे. म्हणजे मम्मानी जे बाकीचे पण काही गोष्टी बनवलेलं होतं, मी तर त्या खाल्ल्याच नाही अजिबात. माझं इतकं पोट भरलेलं होतं. पण मी आता त्या खाल्ल्यानंतर नाही आहे, पण मी आधी तुम्हाला दाखवतो की ते सगळ्या गोष्टी काय काय होत्या त्या. मम्मा, तू काय काय बनवलेलं सांगतीस का एकदा?
इथं बटाटवडा, समोसा, भजी, fried momos, steam momos, French fries आणि हे मिओनीज बाहेरून आणलेले.
अरे वा, एक नंबर एकदम.
पण तू खाल्लं नाही ना सगळं एवढं बनवून?
सगळं नाही, मी फक्त किती एक दोन तीन तीनच गोष्टी खाल्ल्या मी फक्त.
हो ना? मी खाते आता.
खा. कसं आहे?
मस्त झालंय.
मला पण खूप आवडलेलं.
आई, किती आहे?
तर मग मम्मा, आता तू माझ्यासाठी एवढे मस्तपैकी जेवणाची सोय केली, एकदम दाबून जेवलं एकदम.
पोट भरलं ना पण?
हो, त्याच्यामुळं तुझा खूप खूप thank you आणि भारती मावशीचं पण खूप खूप thank you, कारण तिने पण मम्माला खूप जास्त मदत केली.
तुला पण परत एकदा बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Children's Day. Happy Children's Day Tanush.
Happy Children's Day.
अरे, तू thank you म्हणायचं असतं.
चला तर मग गाईज, आता मी एवढं जास्त दाबून तर जेवलेलो आहे, तर दाबून जेवलेलं मग थोडं जिरवावं लागेल ना ते खाल्लेलं. आता मग रात्री चांगली झोप नाही यायची खूप जास्त खाल्ल्यामुळं. मग आता आम्ही मस्तपैकी एक छोटासा डान्स करता आहोत.
इथं आता मुलं गाण्यावर डान्स करत होती, पण कॉपीराईट पडेल म्हणून आम्ही ते जे गाणं आहे तर ते म्यूट करून ठेवले.
प्लॅन होता. तुला बोलले ना मगाशी मी.
तर मग गाईज, आजचा दिवस खूप छान गेला. आज एकदम मस्तपैकी नाचलो वगैरे, फुल जेवण वगैरे केलं. शाळेत पण दिवस खूप छान गेला. पण मग मला तुम्ही एक गोष्ट सांगा आता की आजचा व्लॉग पाहून तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला एकदा फक्त कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असेल त्यावर क्लिक करा. त्यामुळे आमच्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.